प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. आज आम्ही नांदेड रोड या ठिकाणी शासकीय जे गोदाम आहेत, ज्या ज्या ठिकाणी स्वस्त धान्य दुकान म्हणजे गोरगरिबांना जे काही धान्य मिळतं आहे असं ह्या ठिकाणी साठवलं जातं. आणि अक्षरशः आज ह्या ठिकाणी जे काय या ठिकाणी FCI जे जिथून जे माल सप्लाय होतो म्हणजे जे म्हणजे तांदूळ असेल, गहू असेल, या ठिकाणी या गोडाऊनमध्ये जमा होतं. परंतु प्रत्यक्षात जर या ठिकाणी बघितलं असेल तर ह्या ठिकाणी किनर होता किंवा न होता इथं प्रत्यक्षात माहिती म्हणून जर किनर असता तर ह्या ठिकाणी थोडंसं मागे घेत असताना ट्रक ह्या ठिकाणी धक्का लागून हे भिंत ह्या गोडाऊनची पडली. हे जरी वास्तव सांगत असले तरी आतून जे आहेत ना, जे का हमाल जे गोरगरीब आहेत ते बिचारे ते काम करत होते, त्यांच्यावर ही भिंत पडली आणि भिंत पडल्याचे ते त्यांना दुखापत आता सध्या दवाखान्यामध्ये ॲडमिट देखील असं सांगितलं जातं. आम्हाला असं समजलं की हे गोडाऊन नवीन आहेत, पण प्रत्यक्षात जर बघितलं तर 1969चं त्याच्यावर ते नंबर दिसतंय. आणि मला वाटतं ह्या जे गाड्या येतात त्याच्या एंट्री आहेत का नाहीत हे देखील कोणी सांगायला तयार नाही. त्याच्यामध्ये जीव मुठीत घेऊन जर एखादे कामगार जर काम करतात आणि त्याच्याकडून काम करून जर हे तहसीलमार्फत जे काही पुरवठा विभाग जर करून घेत असेल तर म्हणजे गोरगरिबांना ह्या ठिकाणी काय म्हणतात मनुष्य बळी तर देण्याचे हा ना, ते बळी देण्याचा तर काही प्रकार नाही ना, असे काही ह्या ठिकाणी चर्चा आहे. मग हे शासकीय अधिकारी या जे म्हणजे जे काय पुरवठा विभागाचे आहेत याकडे दुर्लक्ष झाल्या कारणानं म्हणजे अक्षरशः जीविताला धोका होता होता वाचलेलं ह्या ठिकाणी दिसून येत आहे. हे कुठंतरी जिल्हा प्रशासनाने याकडे लक्ष देऊन त्यावर जे संबंधित जे काही दोषी असते त्याच्यावर कार्यवाही होणे आवश्यक आहे. आणि जे काही मजुरांना या ठिकाणी दुखापत झालेलं त्याला शासनाने आर्थिक मदत मिळाली पाहिजे अशी ह्या ठिकाणी देखील चर्चा आहे. पाहूया काय करतील काय नाही ते. इथं थांबतो. नमस्कार.